श्री महालक्ष्मी प्रसन्न. श्री करवीर महात्म्य कथासार. अध्याय पहिला. पूर्वपीठिका. भक्तांना मुक्ती देणारा विघ्नहर्ता श्री गणेश, विद्येची देवता श्री शारदा, श्री महालक्ष्मी, श्री गुरु, श्री विष्णू, श्री नृसिंह, सूर्यदेव, वाल्मिकी, व्यास, सर्व मुनी, ज्ञानेश्वरादी सर्व संत यांना नमन करून श्री करवीर महात्म्य या ग्रंथाची पूर्वपीठिका ग्रंथलेखक कथन करतात. अनेक वृक्ष, लता आणि तीर्थे यांनी संपन्न असे नैमिषारण्य कश्यप, गालव, गौतम, गार्ग्य, वसिष्ठ, याज्ञवल्क्य, कपिल, भारद्वाज, अत्री, दुर्वास, मार्कंडेय, वामदेव, पराशर, विश्वामित्र इत्यादी ज्ञान आणि तपश्चर्येने तेजस्वी असलेले 88 सहस्त्र मुनी सुतांकडे आले. त्यांना म्हणाले, मुनिवर्य, आजपर्यंत तुम्ही तुमच्या मधुर वाणीने या पृथ्वी तलावरील अनेक पवित्र तीर्थांची महती कथन केलीत. आम्ही ती ऐकली, परंतु आज मितीसही आमच्या मनाची तृप्ती झालेली नाही. मानवाचे इहलोकात आणि परलोकात जे समर्थ आहे आणि जे तीर्थ सकल तीर्थांनी युक्त आहे, अशा एखाद्या पुण्यक्षेत्राची महती तुमच्या मुखातून ऐकावी अशी आमची मनीषा आहे. तेजस्वी आणि तपस्वी अशा ऋषी मुनींची मनीषा ऐकून श्री सूत संतुष्ट झाले, प्रसन्न झाले आणि म्हणाले, मुनिवर, ठीक आहे. ज्या क्षेत्राची महती पवित्र काशीहून श्रेष्ठ आहे अशा करवीर नामक पावन क्षेत्राची पवित्र कथा सविस्तर कथन करतो. आपण ती शांत आणि सावध चित्ताने ऐका. यापूर्वी अनिकेत अशा नारद मुनींनी मार्कंडेय ऋषींना हे करवीर महात्म्य कथन केले होते, तेच आज मी तुम्हा सांगत आहे. अशा प्रकारे आरंभ करून श्री सूत पुढे म्हणाले, करवीर क्षेत्री श्री महालक्ष्मीचा निवास आहे. ती साक्षात श्री विष्णूच आहे. तिच्या रूपात श्री विष्णूच वास्तव्य करतो आहे. तिच्या उजव्या हाती मार्तुलिंग म्हणजेच महाळुंग नावाचे फळ, डाव्या हाती पानपत्र म्हणजेच एक भांडे आहे. जणू काही ती आपल्या भक्तांना सांगते आहे, भक्तजन हो, या भवतापामुळे जर तुम्ही त्रासलेले असाल तर या पानपत्रातील रस प्राशन करा.
तो रस तुम्हाला काहीसा कडू लागेल, त्यावर तुम्ही हे महाळुंग खा. उर्वरित दोन हस्तांमध्ये गदा आणि खेटक म्हणजेच भाला धारण करणारी अशी जगन्माता महालक्ष्मी भक्तांची संकटे निवारित आहे. हिच्या निव्वळ दर्शनानेच भक्तांची पापे नष्ट होतात. म्हणूनच या देवीस महामार्तुक असे संबोधले जाते. मुनिजन हो, या परमपावन करवीर क्षेत्री कश्यपादी 5 श्रेष्ठ ऋषींनी आणलेली पंचगंगा नदी, ज्यामध्ये कासारी, कुंभी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती ही गुप्त नदी वाहत आहे. तिच्या पवित्र जलात स्नान केल्याने मुक्ती प्राप्त होते. येथे अनेक शिवलिंगे आहेत. त्यातील 108 लिंगे ख्यातनाम आहेत. आदिशक्तीचा वास असलेल्या या क्षेत्रास कोल्हापूर म्हणूनही संबोधले जाते. या क्षेत्रात पिंडदान केल्याशिवाय पुत्राचे पुत्रपण यथार्थ होत नाही. रुद्रचरण असलेली रुद्रगया येथेच आहे. या क्षेत्राच्या 8 दिशांना असलेली अष्टलिंगे या क्षेत्राचे संरक्षण करीत आहे. श्रीहरी आपल्या आवडत्या शेषावर विसावला आहे. त्याच्या हाती चक्र आहे. तो या क्षेत्राचे सर्व बाजूंनी रक्षण करीत आहे. रुद्र, चंद्र, इंद्र इत्यादी देवदेवतांचा या ठिकाणी निवास आहे. तसेच ब्रह्मादी देवांनी प्राशन केलेल्या जीवंती आणि जयंती नामक पवित्र सरिताही याच क्षेत्री आहेत. याच ठिकाणी रामेश्वर नामक तीर्थस्थान आहे आणि ते पापांचा विनाश करणारे म्हणून प्रसिद्ध आहे. या पवित्र क्षेत्राच्या बाहेर चारही दिशांना एक एक याप्रमाणे श्रीधर आणि कल्लेश्वर अशी 8 विख्यात स्थाने आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणची विश्वेशादी दिव्यलिंगेही खरोखरी अलौकिक अशीच आहेत. श्री चक्रेशपुरीसुद्धा विलोभनीय आहे. या क्षेत्राच्या वायव्य दिशेला प्रयाग हा पंचगंगा म्हणजेच 5 नद्यांचा संगम आहे. तेथील रुद्रपद हे ठिकाण प्रसिद्ध आहे. पश्चिम दिशेला विशाल तीर्थ आहे. तेथे हटकेश्वर नामक लिंग आहे. त्याच्याजवळ बद्रिकावन आहे. ते पापविनाशक आहे. आपली मनकामना पूर्ण करणारे असे हे वन आहे. नैऋत्य दिशेला भक्तवत्सल पांडुरंगाच्या निवासाने पवित्र झालेले नंदवाळपूर हे स्थान आहे. देवीने दुष्टांच्या विनाशाकरिता रंकभैरव याची योजना केली आहे. क्षेत्राच्या पूर्वद्वारी उज्ज्वलांबा आणि त्र्यंबुली, दक्षिणद्वारी कात्यायनी, पश्चिमद्वारी सिद्धबटुकेश, उत्तरद्वारी रत्नेश्वर अशी मंदिरे आहेत. दुष्टांचे पारिपत्य करण्यासाठी महार्गल आणि रंकभैरव हे दोन पराक्रमी वीर उभे आहेत. मुनिवर, सर्व तीर्थे, देवदेवता यांनी संपन्न अशा या करवीर क्षेत्राचा महिमा वर्णिण्यास कोण बरे समर्थ आहे? आता याविषयीची एक प्राचीन कथा मी तुम्हाला कथन करतो.